नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण सकाळच्या अंदाजामध्ये सोलापूर जिल्ह्यातील विविध भागामध्ये विरळ स्वरूपामध्ये रिमझिम हलक्या स्वरूपाचा अंदाज दिला होता. त्यानुसार काही भागामध्ये दुपारच्या नंतर तर काही भागामध्ये आता सायंकाळी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे. आपण पाहू शकता, सध्या हा पाऊस सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील काही भागामध्ये सुरू आहे आणि येत्या काही तासामध्ये या पावसाचा जोर वाढू शकतो. हलक्या पावसातून मध्यम पावसाला सुरुवात होईल आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये मुसळधार पाऊससुद्धा आपणाला सोलापूर जिल्ह्यात पाहायला मिळेल. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी आतापर्यंत आपल्या साधी माणसं या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा आणि आपले काही प्रश्न असतील, आपल्या भागातील अंदाज आपणाला जाणून घ्यायचा असेल तर कमेंट जरूर करा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका. उद्यासुद्धा पाऊस सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्याच्या विविध भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा येण्याचा अंदाज अनेक मॉडेल आपल्याला दाखवत आहेत. आपण उद्याचा अंदाज सकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. आताचा हा पाऊस आपण पाहू शकता. काही तासात आणखी मोठ्या स्वरूपाचा पाऊस येऊ शकतो. हा सायंकाळचा पाऊस जत तालुका, सांगोला तालुका, मंगळवेढा तालुका या तालुक्याच्या अनेक भागामध्ये विरळ स्वरूपात येण्याची दाट शक्यता काही मॉडेल अगदी थोड्या तासामध्ये आपणाला दाखवत आहेत. तरी व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.